Shri Swami Samarth. Devaki Marathi गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लवकरच 2024 म्हणजेच नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तर नवीन वर्षामध्ये आपण सर्वजण कॅलेंडर हे आपण बदलवत असतो. तर कॅलेंडर लावण्याची सुद्धा दिशा असते, म्हणजे योग्य दिशा असते. वास्तुशास्त्रानुसार दिशेला फार महत्त्व आहे, जेणेकरून आपण योग्य दिशेला योग्य वस्तू लावल्याने त्याचा आपल्या जीवनावर अतिशय सकारात्मक असा बदल आपल्याला पाहावयास मिळतो. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर भिंतीवर लावण्याची योग्य पद्धत असते. कॅलेंडर जर योग्य दिशेला लावले तर प्रगती होत राहते. वास्तुशास्त्रानुसार जुनी कॅलेंडर घरात ठेवू नयेत. काही लोक जुनी कॅलेंडर खाली ठेवतात आणि त्याच्यावरतीच नवीन कॅलेंडर अडकवतात, तर तसं अजिबात करू नका, ते अतिशय चुकीचं आहे. नवीन वर्षात नवीन कॅलेंडर लावा आणि जुनं कॅलेंडर हे तुम्ही टाकून देऊ शकता किंवा तुम्ही ठेवून देऊ शकता, जेणेकरून जुन्या वर्षापेक्षा नवीन वर्षात अधिक शुभ संधी मिळतील. घराच्या उत्तर, पश्चिम किंवा पूर्व भिंतीवर कॅलेंडर लावणे शुभ मानले जाते. घराच्या पूर्व दिशेला कॅलेंडर लावल्याने पूर्व दिशा ही खूप शुभ मानली जाते, कारण या दिशेला स्वामी सूर्यदेव आहेत. कॅलेंडरमध्ये उगवते सूर्याचे जर चित्र असेल तर तेही खूप शुभ मानले जाते. घरात दारामागे कॅलेंडर लावणारे बरेच लोक आहेत, परंतु दारामागे कॅलेंडर लावणे हे योग्य नाही. त्याच्यामुळे दारामागे कॅलेंडर कधीच लावू नये. कॅलेंडरच्या सर्व पानांवर सर्वप्रथम हळदीचा टिलक करावा. त्यानंतर या हळदीने कॅलेंडरच्या प्रत्येक पानावर वरच्या बाजूला छोट्या अक्षरात 520 हा आकडा लिहा. हा आकडा लिहिल्यानंतर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक असे बदल होतील आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. मात्र हा उपाय करताना तो श्रद्धेने आणि सकारात्मक विचाराने करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.